चला इंग्रजी शिकूया. Let's learn English. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण की इंग्रजीमध्ये भाषण कसं करायचं. येस, काहीतरी युनिक व्हिडिओ आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. ॲक्च्युली भाषण इंग्रजी राहो, मराठी राहो, हिंदी राहो, टेक्निक्स सेम आहेत. And today we are going to discuss tips for public speaking. चार लोकांमध्ये भाषण कसं करावं आणि स्पेशली इंग्लिशमध्ये. आता हे इंग्लिशमध्ये पण तुम्हाला उपयोगी येईल किंवा तुमचं मराठी भाषण किंवा हिंदी भाषण, no issue, but tips are common for all languages. And today we are going to discuss that's those certain tips, and that's the beauty of today's video. चिंता करू नका, व्हिडिओ राहील मराठीमध्ये, Marathi for understanding and English for improvement. And let's start. तर फर्स्ट आहे, जेव्हा तुम्ही एक स्पीच तयार करताना तसं सर्वात पहिले पॉईंट आहे प्रिपरेशन. प्रिपरेशन म्हणजे तयारी. येस, असं होऊ शकत नाही की विदाऊट प्रिपरेशन तुम्ही स्पीच करत आहात. तुम्ही पाहिलं असेल सर्व ग्रेट जे स्पीकर्स आहेत, आता ते पॉईंट लक्षात घ्या, स्पीकर्स आणि टॉकर्स याच्यामध्ये फरक आहे. Speakers are leaders, talkers are no doers. Point कळाला? Speakers are leaders and talkers are no doers. Speech देणारे हे लीडर्स असतात आणि फक्त बोलणारे हे फक्त नो डुअर्स, काहीच करत नाहीत. त्यामुळं we should be a speaker, not just a talker. Correct? तर सर्वात पहिले आहे प्रिपरेशन. प्रिपरेशन परफेक्ट पाहिजे. आता जर प्रिपरेशन परफेक्ट असेल, तुम्ही पाहिलं असेल स्पीच करताना जे मेजर समस्या येतात, major problems are anxiety, shyness, hesitation आणि फिअर. हे चार मेन दुश्मन आहेत स्पीचचे, भाषणाचे. अँझायटी म्हणजे चिंता, विनाकारण चिंता, माझं स्पीच चांगलं होईल की नाही, लोक हसतील, हे एक. नंबर 2 शायनेस, थोडंसं संकोच, लाज वगैरे एक्सेट्रा. हेजिटेशन, उगाच संकोच वाटतो की माझा स्पीच चांगलं होईल या भीतीपोटी, हे सगळे भाऊ आहेत. आणि अँझायटी, चिंता किंवा तुमचं डिप्रेशन, हे सगळे they are the brothers. ह्याचं मेन कारण काय माहिती आहे का? स्पीच देण्यासाठी जबरदस्त पहिले पाहिजे प्रिपरेशन, मग ते मेंटल अँड फिजिकल. कसं असतं, जेव्हा तुम्ही प्रिपरेशन स्ट्रॉंग असतं, तुम्ही स्पीच द्यायला लागलात, घाबरायचं कामच नाही आहे. तो why are you worried about that speech? Yes, कधी माणसाने ना वाईट काम करताना घाबरायचं असतं, चांगलं काम करताना नाही. आणि स्पीच देणं चांगलं काम आहे, तर why should we worry about such activity? Yes. आणि ही जगातली सगळ्यात मोठी स्किल आहे. स्विमिंग एक स्किल आहे, कुकिंग एक स्किल आहे, सायकलिंग एक स्किल आहे, ड्रायव्हिंग एक स्किल आहे. त्या सगळ्या स्किल्समध्ये, कौशल्यामध्ये सर्वात टॉपमोस्टमध्ये येतं स्पीच, वक्तृत्व, भाषण, ज्याला आपण तो ओरेटरी. आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाहिजे प्रिपरेशन. प्रिपरेशन चांगलं पाहिजे, तुमचं कंटेंट चांगलं पाहिजे, त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे, स्वतः एक दोन वेळेस लिहून काढलं पाहिजे. जेव्हा तुम्ही हे कराल, I assure you your speech will be very perfect. And that's the first point of your speech. Your preparation should be very very strong. तयारी चांगली पाहिजे पहिलं. नंबर 2 ड्रेसिंग. हां, ड्रेसिंग प्लेज तुमचं पेहराव, costume is the first impression. जेव्हा तुम्ही स्टेजवर येता, लोक पहिले तुमचे कॉस्ट्युम किंवा ड्रेसिंग पाहत असतात आणि त्याच्यावर अनुमान लगवतात, म्हणजे लावतात, अझम्पशन करतात की तुम्ही कसे आहात.
आता ड्रेसिंगचे किंवा कॉस्ट्युमचे, पेहरावचे अनेक रूल आहेत. असं म्हणतात की कुठेतरी मी वाचलं आहे की we should choose dress according to our skin of the colour. आता आमच्यासारखे जे सावळे लोक आहेत, काळे म्हणू नका, सावळे, हां येस, जे थोडेसे टॅन कलर आहेत त्यांनी फेंट ड्रेस वापरायचा. नाहीतर काय होतं, black black, what horrible matching. Yes. आणि जे गोरे लोक आहेत, फेअर लोक आहेत, त्यांनी थोडासा डार्क शेड वापरायचा. असं कुठेतरी वाचलं आहे मी. आता तर असं होऊ शकत नाही ना, स्किन कलर पण व्हाईट आहे आणि ड्रेस पण व्हाईट आहे. That's not a good matching. I am right? Yes. So we should choose dressing or the colour of the dressing according to the skin. That is a first impression. आता तुम्ही जर या मुलाकडे पाहिलात तर he is in suit, boot and etcetera is the first impression. बरं, हे शक्य नसेल तर तुम्ही proper dressing also plays a role and that is the beauty of speech. So we should be careful about dressing. Dressing is the first impression, correct? पहिले लोक ड्रेसिंग पाहत असतात, नंतर चेक करत असतात. That's why it is called as first impression. Okay, next point जो आहे जेस्चर्स, हावभाव. असं होऊ शकत नाही you are just standing at like a statue, पुतळ्यासारखं उभा आहात आणि you are giving speech. No, तुमचे हँड जेस्चर्स, बॉडी जेस्चर्स, त्याच्यामध्ये मग तुमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, ह्या सगळ्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. Your hand should move with the words. तुमच्या हाताची हालचाल पाहिजे शब्दांप्रमाणे. Then only you can make a good speech. असं नाही की just you are standing like that and you are giving speech. No, तुम्ही पाहिलं असेल great speaker always just make hand expression or gesture very properly and that's why हे सगळं केव्हा येतं माहिती आहे का? प्रॅक्टिस आणि कॉन्फिडन्सने येतं. सर्वात पहिले तुम्ही जेव्हा स्टेजवर याल, you should stand in 90 degree, perfect stand थांबायचं, ताट मानेने, ताट शरीराने. का? कारण ते दर्शवतं की तुम्ही कॉन्फिडंट आहात की नाही. आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं जे त्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ड्रेसिंगसोबत आय कॉन्टॅक्ट, जो नेक्स्ट पॉईंट आपण डिस्कस करणार आहोत, eye contact, that also part of that one. तुम्ही पाहत कसे आहात चेहऱ्याहून. कसा इंग्लिशमध्ये एक प्रोव्हर्ब आहे, प्रोव्हर्ब म्हणण्यापेक्षा एक थॉट आहे, face the index of mind. तुमच्या मनात काय काय चाललंय ते सगळं चेहऱ्यावर दिसतं, स्पेशली डोळ्यावरून. त्यामुळे पहिले पब्लिक चेक करतं की तुम्ही घाबरलात की नाही. आणि जेव्हा त्यांना कळतं तुम्ही घाबरलात, ते तुम्हाला जास्त त्रास देतील. मग त्रास म्हणण्यापेक्षा तुम्हाला डॉमिनेट करतील. That's why eye contact plays a very great role. असं कधी नाही करायचं की जस्ट एकाकडे बघून तुम्ही स्पीच द्यायला लागलात किंवा दोन तीन लोकांकडे पाहून स्पीच द्यायला लागलात. त्याच्यामुळे काय असतं, you will get upset and that's not a good means part of good speaker. त्यासाठी आय कॉन्टॅक्ट, सगळ्यांकडे असं नजर पाहिजे, from this corner to this corner and from this corner to this corner. So it plays a role, assure you, it plays a very great role, correct? And त्यासाठी आय कॉन्टॅक्ट नेहमी. आणि त्यासाठी जेव्हा तुम्ही स्टेजवर याल, you should stand in 90 degree and your eye contact should be very strong. तुमच्या बॉडी जेस्चरवरून कळतं whether you are confident or not, and that is the part of that one. तर पॉईंट झाला, ड्रेसिंग झालं, जेस्चर झालं, प्रिपरेशन झालं, प्रॉपर पॉज.
तुम्ही फक्त असं एखाद्या काय म्हणता येईल त्याला, कथेप्रमाणे, कथा म्हणता येणार नाही, जसं एखादं ते गाणं म्हटल्यासारखं असं फास्ट बोलू शकत नाही. You should take proper pause. मध्ये मध्ये पॉज घेणं आवश्यक आहे, कारण ऐकणाऱ्याच्या मेंदूला विश्रांती मिळणं पण आवश्यक आहे. You are just carry on your speech and they are just listening and they forget, असं होता कामा नये. तुमचा प्रत्येक शब्द त्यांना ऐकता आला पाहिजे, प्रत्येक शब्द त्यांना समजला पाहिजे. Then only you will be a very good speaker. Yes, that's why I told you it is not applicable only for English, it is applicable for Hindi also or all languages of the world. Correct? Proper pause घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे काय असतं की लिस्नरला एक वेळ मिळतो विचार करण्यासाठी. तुम्ही कधी पाहिलं असेल, great leaders, they take proper pauses. किंवा आपले पंतप्रधान साहेब पण पाहिलं असेल, they take proper pauses. Yes, and that's a beauty of speech. आता नेक्स्ट पॉईंटकडे यायचं, ब्रिदिंग टेक्निक. हे काय असतं? तुम्ही लक्षात घ्या, ब्रिदिंग आणि शब्द ह्याचा जवळचा संबंध आहे. तुम्ही फास्ट ब्रिदिंग घ्या, शब्द पण फास्ट येतात, जे समोरच्यांना कळणार नाहीत. आणि if you take proper breathing, step by step breathing, slow breathing, the words will be also at proper level. त्यामुळे स्पीचला जेव्हा तुम्हाला बोलवतील, take a deep breathing so that you will get confidence. आणि स्पीच देताना पण you should take proper breathing, complete breathing घेतलं पाहिजे. नाही तर ब्रिदिंग अपडाऊन अपडाऊन होते, तसे वर्ड्स पण अपडाऊन होतात, नंतर कॉन्फिडन्स पण अपडाऊन होतो. हे सगळे इंटरलिंक आहेत. That's why we should take care of the breathing techniques. Deep breathing helps a lot. Correct? तुम्हाला बोलताना पण I should take proper breathing, and that is the first and very essential point of your speech. Eye contact is finish. Now questioning. हां, हे काय असतं क्वेश्चनिंग? स्पीच करताना समोरच्याला कधी कधी क्वेश्चनिंग करायचे. क्वेश्चनिंग म्हणजे काय असतं? म्हणजे त्यांना प्रश्न नाही विचारायचे, तुमचाच जे संदर्भ असतो त्यालाच अडजॉइनिंग त्यांना विचारायचं, हे बरोबर आहे का? For example, whatever is going here, do you agree for that? तर क्वेश्चनिंगचं काय असतं, समोरच्या पब्लिक झोपत नाही, झोपत नाही म्हणण्यापेक्षा ती अलर्ट राहते. Yes, is it fair? हे असे असे ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, rhetorical question. Is it fair? Yes. Do you think today's young generation responsible or irresponsible? ते थोडेसे विचार करण्यास भाग पडतात. आणि तुमच्या स्पीचकडे आणि जेव्हा तुम्ही क्वेश्चनिंग करता, you can make the hands like that. तुम्ही समोरच्या असं एक प्रकारे हात, हँड जेस्चर, सगळ्यांना असं वाटलं पाहिजे they are asking question to everyone. Yes, and that helps a lot. त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो rhetorical question. Yes, do you agree with my point? हे पहा, हेच वाक्य ते पण लोक थोडेसे विचार करतात. And that's why I hope you are enjoying, aren't you? Yes. ते that is called a skill of questioning. Am right? Next one, pulse of audience. हा पॉईंट सर्वात महत्त्वाचा आहे. पल्स ऑफ ऑडियन्स हे काय असतं? म्हणजे आपल्याला त्यांची नाडी चेक नाही करायची. पल्स म्हणजे काय? समोरचा ऑडियन्स कसा आहे, समोरचा ऑडियन्स कसा आहे. समोर लहान लेकरं आहेत आणि तुम्ही त्यांना सांगायला लागलात जीवनात काही नसतं, सगळं संघर्ष आहे, त्यांना काय कळणार आहे?
त्यांना सांगितलं पाहिजे, we should tell them some moral stories, we should tell them some interesting stories, because respect their age. कॉलेजची मुलं आहेत आणि त्यांना तुम्ही सांगायला काहीतरी एक मोठ्या ग्रंथाचा संदर्भ किंवा जे अध्यात्माचा संदर्भ त्यांना सांगितलं पाहिजे, इलॉन मस्कची स्टोरी, त्यांना काहीतरी इन्स्पायरिंग सांगितलं पाहिजे, मोटिवेशन सांगितलं पाहिजे, त्यांना काहीतरी एक ज्याला काय म्हणतो आपण मुव्हिंग स्पिरिट, ज्याला आपण प्रेरणादायक एक स्टोरी सांगितली पाहिजे. कारण ते कॉलेजची मुलं आहेत, त्यांचं एज वेगळं आहे. आणि समोर समजा सिनियर लोकं बसलेले आहेत, 40+, 50+, 60+, आणि त्यांना तुम्ही लहान लेकरांची स्टोरी सांगालात, चालेल का? नाही. ऑफकोर्स त्यांना त्यांच्यानुसार स्पिरिच्युअलिटीवर तुम्ही बोलू शकता किंवा एखाद्या मॉरल स्टोरीवर बोलू शकता किंवा आध्यात्मिकवर त्यांना बोलू शकता, कारण ती एज आहे. And we have to respect that age, and that is known as pulse of audience. I am sure all these points are very helpful to you. आणि याच्यामुळे काय असतं, आणि शेवटी एक कन्फर्म आहे, it is a matter of practice, it is a matter of confidence, it is a matter of your what I am determination. Of course. आणि याचे मेन शत्रू कोण आहेत? शायनेस, लाजणे, फिअर, भीती, अँझायटी, चिंता आणि लॅक ऑफ कॉन्फिडन्स. हे जर चार शत्रूला तुम्ही लात मारलात किंवा if you kick them away, of course you will be a wonderful speaker, I assure you. Video कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विदाऊट हेजिटेशन, आळस न करता, कारण मी पाहतो आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, पण एक कॉमेंट बॉक्समध्ये फक्त कॉमेंट सांगण्यासाठी बरेचसे लोक आळसपणा करतात. तुमच्या कॉमेंटमुळे काय असतं, we get energy and your comments are sometime they are very supportive, they help a lot, and that's the beauty of this one. So don't be lazy about commenting, or please drop your comment in the comment box to encourage us. And video कसा वाटला बिलकुल we are waiting for your feedback. मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में, परंतु पुढच्या व्हिडिओ येण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण की we are preparing such. Actually हा चॅनल आहे मराठीमध्ये, ऑलरेडी माझे 3 चॅनल आहेत, English with PK99 Hindi आणि इंग्लिशमध्ये, English For Career Marathi आणि इंग्लिशमध्ये आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी किंवा मित्रांसाठी, आणि आणखी एक चॅनल आहे English Garden, it is in English only. So of course I will try my best to make, or I will try to make such wonderful videos for you. But to get the notification of further videos, you have to subscribe without delay. Thanks a lot. I am sure you may have liked this video. Have a great time. Bye bye.